रामकृष्ण हरी माऊली. कसे सगळेजण मजेत ना? तर आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्यदायी जाईल अशी मी विठ्ठलाचरणी प्रार्थना करते. आणि आपल्या नवीन अशा छान व्हिडिओमध्ये मी तुमचा अगदी मनापासून सुरुवात करते. तर आजचा ब्लॉग एवढा सकाळी सकाळी का बरं, तर मी आज ते व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर आज आहे नरक चतुर्थी आणि नरक चतुर्थीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि कसं नरक चतुर्थीचं कसं असतं, दिवस उगायच्या आत आंघोळ झाली पाहिजे असं आपलं शास्त्र आहे. आणि आता त्यासोबत नरक चतुर्थी म्हटल्यावर मग सगळेच लवकर उठतात आणि लवकर उठलं म्हटल्यावर नवीन नवीन फराळ खायला तर आनंदच वाटणार. तर दिवाळीचं सगळ्यांचं फराळ रेडी झालेलं आहे. तर आज तर आमचं तर काही झालेलं नाही, कारण की आपल्या शेतातलेच कामं उरकत नाही, त्याच्यामुळं फराळ पण थोडं लेटच होणार आहे. तर बघा, आणि त्यासोबत आपलं कार्तिक स्नान चालू झालेलं आहे. तर चालू होऊन तरी 8-10 दिवस 15 दिवस होत आलेच आता. तर बघा, उद्या 15 दिवस होतील कार्तिक स्नानाला. आणि तर कार्तिक स्नानाचा दिवा हा दररोजचा तुळशीमध्ये लावावा लागतो. तर बघा, आम्ही असा दिवा मी लावलेला आहे, म्हणजे डेली असतो. तर आज उगा नरक चतुर्थी म्हणून मी तुम्हाला दाखवते. आणि दिवाळीच्या पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा सगळ्या यूट्यूब फॅमिलीला, सगळ्यांनाच. आणि तर बघा, आमच्याकडं वातावरण बघा सकाळी सकाळी कसं आहे. अजून सूर्यनारायणाचं पूर्ण दर्शन पण नाही झालेलं, तर होईल आता. तर पहाटपासून लगबग चालू आहे कामं आवरायची, शेणशेणकूर झाडून सडा रांगोळी. तर आमचा सडा झाला पण रांगोळी राहिलेली आहे. तर रांगोळी मोठी रांगोळी काढावं लागते ना, थोडी दमानी काढावं लागते, मग थोडं वेळ लागतो. तर मग बघा आमच्याकडचं वातावरण किती मस्त वातावरण आहे. आणि दिवस तर आत्ताशी कुठं उगायला लागलेला आहे. आणि बघा आमचं तुळशी वृंदावन किती छान मस्त दिसतंय, दिव्यानी लख्ख असं छान दिसतं. आणि अशा वातावरणात राहायला तर खूप आनंद वाटतो, मजा वाटते. तर तुम्ही लावला का नाही तुमच्याच कार्तिक स्नानाचा दिवा, लावता का नाही दररोज? तर आमचा डेली असतो. आणि तर बघा आता आपण गायांचं आत्ता शेणकुरण ते झालंय आणि काहींच्या आंघोळ्या झाल्या, काहींच्या चालू आहे आता. लवकरच असतात पण आता काही उठायला वेळ होतो, तर केली पाहिजे सकाळी लवकर. आणि नारळ झाड बघा किती छान मस्त आलं आहे. आणि आता इकडं बघा आपलं आलं आहे. आणि आता चला तिकडं जाऊ आपण पुढं.
आता तुम्हाला आवाजच येत असेल, हे आमचं छोटा रेडिओ आहे जुन्या काळातला, तर आमच्या बाबांना खूप आवडतो. आणि सकाळची सुरुवात ही तर आमच्या रेडिओनाच होती 6च्या नंतर. तर आज लवकर चालू करून दिलेला आहे आणि आता सकाळचे वाजले 6, 6ला रेडिओ चालू होतो कंप्लीट. तर बघा,
अनुराधा पौडवाल यांच्या स्वरात प्रवीण दवणे यांची रचना आत्ताच आपण ऐकलीत.
आणि नवीन नवीन गीतं असे नवीन नवीन ऐकायला भेटतात, जुने गीतं रेडिओवरच ऐकायला भेटतात.
संगीतबद्ध केली नंदू होनप यांनी.
तर न कळत असे छान छान गीतं ऐकायला मिळतात. आपण ते लवकर म्हणजे मोबाईलसुद्धा ऐकू शकत नाही, त्याच्यावर ऐकत नाही. बघा आता चहा उकळतोय. जशी पटकन उकळण मग 2000वर केल्यावर. बघा इकडं दूध पण ठेवलंय काढून मी वर फ्रीजमधून. सकाळी कसं असतं ना, लवकर उठलं सकाळी पहिला चहा घ्यावा लागतो. तर शेगडीवर मी चहा टाकून दिलता, तर उकळत आलाय चहा आता. ते बघा उकळी फुटली. तर बघा आता मस्त असा चहा उकळलाय, मस्त आलं घालून चहा केलेला आहे. सकाळी सकाळी ना चहाचा बेत एक नंबर असतो. तर बघा आता जशी चांगलं उजडलं आणि बघा आमच्या गायांचं शेणशेणकूर आम्ही सगळं आवरून घेतलेलं आहे. आणि सगळ्यांना दिवाळीच्या खूप शुभेच्छा. आणि तर ही दिवाळी तुम्हाला आनंदाची भरभराटीची जावो अशी मी विठ्ठलाचरणी प्रार्थना करते. आणि बघा सगळ्यांना शुभ सकाळ. तर सकाळ झाली आता मस्त अशी. तर बघा ह्या आमच्या गाया आहे आणि आता शेणशेणकूर झालं आणि अजून तर मला शेळ्या बाहेर आणायच्या आहे. आणि हे आमचं गाय शेळ्यांचं शेड आहे. तर बघा मी शेळ्या आणून बांधल्या. तर आमच्या 4 शेळ्या आहे, या 2 आणि इकडच्या ह्या 2 मायलीची आहे. आणि तर ते वासरू बघितलं का, ते छोटं वासरू आहे आमचंवालं आणि ते त्या त्या तिकडच्या त्या काळ्या गाईचं आहे. आणि आता गाय पिळायची ते ओरडू राहिलं, पण आता गाय पिळायला थोडा वेळ आहे. तर असं वातावरण आहे आमच्याकडं गावाकडचं. आणि वासरू बघा आमचं बघा.
सकाळी ओरडतं, त्याला भूक लागली आता. तर हे आमचं FM आहे ना, इतकं भारी वाटतं. सकाळी उठलं की पहिलं काम आवरायच्या आधी FM चालू करून द्यायचं आणि मग काम आवरायचं. प्रत्येक गाणं ऐकायला भेटतं आपल्याला जुनं. आणि बघा शेळ्याला मी ना जशी बाजरीच्या भळशा होत्या त्या टाकल्या, तर त्यांना बी आता त्या चावटवाणी करू राहिले. ते दररोज गहू खायची सवय तर कशी करते शेळी, बघितलं का? तर आपल्या खळ्यावर आहे ना, खळं झालं बाजरीचं, तर ते भळशा उरेल होत्या, मग मी टाकल्या जरशी. तर बघा शेळ्या एक खाती आता, काही खात्या काही नाही खात, त्यांना म्हणजे खावाच वाटाना. तर तर बघा असं वातावरण आहे आमच्याकडचं. तर बघा इकडं आळूची पानं, केळी असं आहे. आणि इकडं बघा हे आपलं नारळ झाड, त्याला कितकं पण नारळ आलेले आहे बघा. असं आहे आमच्या गावाकडचं वातावरण. आणि नरक चतुर्थीमुळं आज तुम्हाला हा सगळा व्हिडिओ बघायला भेटला. आणि व्हिडिओ कसा वाटला कसा नाही ते पण सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढल्या नवीन छान अशा व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. आणि दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. तर चला भेटू, बाय. रामकृष्ण हरी माऊली.